श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, कर्जमुक्त होण्यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. कितीही मोठं संकट असू द्या, या छोट्या मोठ्या उपायाने ह्या उपायाने नक्कीच तुमची चिंता दूर होईल आणि कर्ज कमी होण्यासही मदत होईल. आज आपण 10 असे सोपे उपाय पाहणार आहोत ज्यामुळे कर्जमुक्ती होऊ शकता. कर्जाच्या फेऱ्यात अडकला आहात तर हे उपाय करून पहा, नक्कीच याने तुम्हाला फरक पडेल. तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल, कष्ट करूनही कर्जमुक्ती होत नाही, म्हणून ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगण्यात आले आहे, ज्याचा अवलंब करून तुम्ही या समस्यापासून सहज सुटका मिळवू शकता. आजच्या काळात लोक आपले आयुष्यमान वाढवण्यासाठी कर्ज घेतात. लोभामुळे लोक अनेकदा त्यांच्या स्थितीपेक्षा जास्त कर्ज घेतात आणि कर्जात बुडतात. कर्जाची परतफेड करणाऱ्या व्यक्तीला आर्थिक स्थिती ढासळू लागते. मंगळवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर दूध आणि पाण्याने अभिषेक करा आणि मसूर अर्पण करा. त्यानंतर तिथे बसून मी दिलेल्या मंत्राचा 108 वेळा जप करा. प्रत्येक मंगळवार आणि शनिवारी हनुमानजींना तेल वाहावे. यासोबत हनुमान चालिसा पाठ करा. असे केल्याने कर्जाची समस्या लवकरात लवकर दूर होईल. रात्री झोपण्यापूर्वी शेजारी एक बादली भरून ठेवा. सकाळी उठल्यावर आंघोळ करा. तुम्हाला शक्य होईल तेवढं गरजूंना दान करा. असे केल्याने धनाशी संबंधित समस्या हळूहळू संपतात. कर्जापासून मुक्ती होण्यासही मदत होते. मूग उकळून त्यात तूप साखर मिसळून गायीला खाऊ घातल्यास कर्जापासून लवकर सुटका होते. माकडांना गूळ, हरभरा आणि केळी, गायीला भाकरी, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना धान्य दिल्यास कर्जमुक्ती होते. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपरा कायम स्वच्छ ठेवल्याने कर्जापासून लवकर मुक्ती होते. हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जर तुमच्या घरामध्ये पितृदोष किंवा आर्थिक चणचण निर्माण होत असेल तर घरातील चणचण दूर करण्यासाठी हिंदू धर्मग्रंथामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. दररोज काही विशेष लक्ष्मी देवीची पूजा केल्याने तुमच्या घरातील आर्थिक चणचण दूर होते. त्यासोबत घरातील वातावरण सकारात्मक होते. कोणतेही कर्ज असू द्या, कोणतेही कर्जाचे ओझे डोक्यावर असू द्या, हळूहळू ग्रहाचा प्रभाव कमी झाला की तो भारही आपला कमी होतो. एखाद्या व्यक्तीला कर्जबाजारी होण्याचे अनेक कारणे आहेत, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हे मुख्य कारण आहे. आपल्याला पैसे हवे असो वा नसो, आपण कर्जाच्या ओझ्याने दबून जातो. जेव्हा आपल्याला हे कर्ज फेडण्याचे कोणताही पर्याय दिसत नाही तेव्हा समस्या वाढतात. परंतु काही उपाय ज्याद्वारे आपण कठीणात कठीण परिस्थितीचा सामनाही करू शकतो.
हिंदू धर्मामध्ये असे अनेक उपाय सांगितले आहेत ज्याचं पालन केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. एखादी व्यक्ती कर्जाच्या दलदलीत का अडकते आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणते उपाय आहेत ते पण आज आपण जाणून घेऊया. कर्ज का वाढते? ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मंगळ हा कर्ज निर्माण करणारा ग्रह मानला जातो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ नीच स्थितीत असतो, म्हणजे तो कमकुवत असतो किंवा मंगळ इतर अशुभ ग्रहाशी युती करतो, तेव्हा त्या व्यक्तीला कर्ज घ्यावे लागू शकते. त्याचवेळी एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी, राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव देखील असतो, तीही व्यक्ती कर्जात बुडू शकते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध आणि चंद्राची अशुभ स्थिती देखील असते. हे मुख्य कारण आहे कर्जबाजारी होण्याचे. कुंडलीतील या ग्रहांच्या स्थितीनुसार एखाद्या व्यक्तीला कर्ज देण्यास किंवा परतफेड करण्यास काही अडचणी येऊ शकतात. कर्जातून मुक्त होण्याचे मार्ग. मंगळवार आणि शनिवारी बजरंगबलीच्या चरणी चमेलीचे तेल आणि सिंदूर याचे मिश्रण अर्पण करा आणि ते तुमच्या कपाळावर तिलक म्हणून लावा. तसेच मंगळवार आणि शनिवार बजरंग बाणाचे पठण सुरू करा. तुम्ही रिमोचन प्रदोषण आणि भौम्य प्रदोषण व्रत नक्की पाळावे. यामुळे तुमच्या कर्जातून मुक्तता होईल. बुधवारी 250 ग्रॅम हरभरे उकळा आणि तूप साखर घाला आणि ती तपकिरी गाईला खाऊ घाला. मंगळवारी पंडितांना बोलावून गळ्यात बीस यंत्र धारण केल्याने कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होतो. दररोज 108 वेळा ओम विघ्नहर्ते नमः, ओम मंगलमूर्तये नमः या मंत्राचा जप सुरू करा. मंदिरात तरुण पंडिताला लाल डाळ दान करा आणि तुमच्या आयुष्यात लाल डाळीचे सेवन वाढवा. रिमोचक मंगल स्तोत्राचे पठण करा आणि तुमच्या कर्जाचा हप्ता किंवा घेतलेले कोणतेही कर्ज मंगळवारीच भरा. कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळ यंत्राच्या तांब्याच्या पत्रावर 5.25 रत्तीचा कोरल दगड बसवा आणि तो मंगळवारी तुमच्या गळ्यात किंवा बोटामध्ये घाला. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी शंखपुष्पीचे मूळ तुमच्या घरी आणा, ते गंगाजलाने धुवा आणि तांदूळ असलेल्या चांदीच्या पेटीत ठेवा. त्यावर थोडी हळद लावा, धूप दिवा लावा आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. धन्यवाद.